मला वाटतं शिक्षक म- मतदारसंघात विजयी होणे याचा अर्थ खूप मोठा आहे की समाज घडवणारा जो वर्ग आहे शिक्षक, त्या शिक्षकांचा निर्णय हा महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर अवलंबून असतो. त्या शिक्षकांनी महाराष्ट्राची दिशा काय आहे, दशा काय आहे बघून एक निर्णय घेतला आणि महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून दिलं.
विधान परिषदेचे जे निकाल आले त्यावरून भाजपची पुरती नाचक्की झालेली पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीनं मुसंडी मारली आहे. कसं बघता, नागपूर आणि अमरावतीच्या होम ग्राउंडवर त्यांचा पराभव झाला.
मला असं वाटतं की शिक्षक मत
काय चाललं कळतंय का? हा सर बोला, सर रोल सर.
मला वाटतं शिक्षक म- मतदारसंघात विजयी होणे याचा अर्थ खूप मोठा आहे की समाज घडवणारा जो वर्ग आहे शिक्षक, ह्याच्या मनात काय आहे ते समाजावर बिंबवलं जातं. कारण का जो समाज घडवत असतो तोच असतो शिक्षक, आणि त्या शिक्षकांचा निर्णय हा महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर अवलंबून असतो, देशातल्या राजकीय परिस्थितीवर अवलंबून असतो. त्या शिक्षकांनी महाराष्ट्राची दिशा काय आहे, दशा काय आहे बघून एक निर्णय घेतला आणि महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून दिलं.
सत्यजित तांबे यांना निवडणूक उमेदवारी देताना काँग्रेसची कुठेतरी गफलत झाली असं वाटतं का तुम्हाला?
काँग्रेसचा मी प्रवक्ता नाही, मी शरद पवार साहेबांबद्दल काय असेल, अजित पवार साहेबांबद्दल,
मग पवार साहेबांनी पवार साहेबांनी फोन केला होता खरगेंना सत्यजितच्या उमेदवारीसाठी असं अजितदादा स्वतः म्हणाले.
आता ते असे ते पवार साहेब आणि खरगे साहेब आणि अजित पवार आहेत, मी कुठे आहे त्याच्यात, माझा काय संबंध?